नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगचे तरुण तडफदार युवा नेतृत्व माननीय संभाजी नागरगोजे यांचा आज वाढदिवस. 2018 सालीच्या ग्रामपंचायत निवडणुकीत पहिल्यांदा विजय मिळवून ते उपसरपंच या पदावर विराजमान झाले. बेडग गावचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच नागरगोजेवाडी वॉर्ड क्रमांक 2चा कायापालट केला आहे. अंतर्गत रस्ते असतील, नागरगोजेवाडीला जोडणारा मुख्य रस्ता असेल, तसेच अंतर्गत गटारी, स्ट्रीट लाईट, सोलर लाईट, मराठी मुलांची शाळा यासाठी भरीव निधी खेचून आणण्यात वॉर्ड क्रमांक 2चे युवा नेतृत्व माजी उपसरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे यांचा मोलाचा वाटा आहे. आपल्या लोकांच्यासाठी वेळ काळ न पाहता त्यांच्या मदतीला धावून जाणे हा मुळात असलेला त्यांचा अंगवळणी स्वभाव. रात्रीचे 10-11 वाजता, 12 वाजता किंवा रात्रीचे 2, पहाटेचे 4, कोणत्याही वेळेला कोणीही जरी हाक मारली तरी त्यांच्या अडीअडचणीत त्यांच्याबरोबर असणारं खंबीर नेतृत्व माननीय संभाजी नागरगोजे यांचा आज वाढदिवस. या निमित्ताने सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला नेता हा आपल्यासाठी वेळ देणारा, आपले एखादं सांगितलेलं काम करणारा, तसेच आपल्या लोकांच्यासाठी 24 तास तत्पर असणारा कर्तृत्वसंपन्न कार्यकुशल नेता प्रत्येक गावाला हवा असतो आणि त्यातीलच एक संभाजी नागरगोजे हे नाव. 2018 साली त्यांनी पहिली निवडणूक वॉर्ड क्रमांक 2 मधून जिंकली. आपण आपल्या लोकांना दिलेला शब्द पाळायला पाहिजे, त्यांच्या समस्या दूर केल्या पाहिजे, तसेच त्यांनी मतदान देऊन दाखवलेला विश्वास हा सार्थ केला पाहिजे या एका भावनेने प्रेरित होऊन त्यांनी आजपर्यंत नागरगोजेवाडीचा कायापालट केला आहे. येणाऱ्या 2 ते 2.5 वर्षात नागरगोजेवाडी वॉर्ड क्रमांक 2 या वॉर्डातील अनेक विकास कामंही चालू होणार आहेत. सुमारे 85 लाख रुपयांची विकास कामं या आठवड्यात चालू होणार आहेत. ती कामं मंजूर झाली आहेत. त्यांनी एकदा बोलताना सांगितलं होतं, नागरगोजेवाडी वॉर्ड क्रमांक 2 हा सर्व समस्यांनी मुक्त असा वॉर्ड असेल आणि याच एका उद्देशाने ते नागरगोजेवाडी वॉर्ड क्रमांक 2ला समस्यामुक्त करण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत. अनेक विकास कामं मंजूर करत आहेत. फक्त नागरगोजेवाडी या लोकवस्तीपुरता मर्यादित नेता नसून हा उदयोन्मुख नेता वॉर्ड क्रमांक 2च्या प्रत्येक घरापर्यंत विकास कामं पोहोचवण्याच्या एका उद्देशाने झपाटलेला आहे. हे कौतुक कोणी उगीच करत नाही, तर त्याच्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. प्रत्येकाला आपलंसं वाटणारं युवा नेतृत्व म्हणून संभाजी नागरगोजे यांच्याकडे पाहिले जाते. एखादा कठीण प्रसंगात गरीब असो वा श्रीमंत, त्याच्याबरोबर राहून हा प्रसंग माझ्यावरच आहे, तुम्ही काळजी करू नका असे खंबीर होऊन सांगणारे नेतृत्व म्हणजे माजी उपसरपंच संभाजी नागरगोजे होय.
अनेक नेते मंडळी येतात, निवडणुकीच्या वेळेला विकास कामांची वचनं देतात, मात्र विकास काम होत नाही. असं जरी असलं तरी अगोदर काम करायचं आणि मग मत मागायला जायचं, हा जणू संभाजी नागरगोजे यांचा शब्दच आहे. काही वेळेला आपल्याच माणसांकडून मन दुखावलं जातं, त्यावेळेला थोडासा निशब्द असणारा हा संयमी नेता भविष्याचा वेध घेतो आणि आलेल्या वादळात खंबीरपणे उभा राहतो. मावळलेला सूर्य पुन्हा सूर्योदय होऊन प्रकाश देतो, त्याचप्रमाणे पुन्हा नव्या ताकदीने उभारण्याची जिद्द ठेवतो. असा हा खंबीर कणखर नेता, कार्यकुशल युवा नेतृत्व माननीय संभाजी आप्पासाहेब नागरगोजे यांच्या वाढदिवसादिनी अनंत कोटी शुभेच्छा.